जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील 151 गावे सेवा पंधरवड्यात घेतली आहेत. यामध्ये गगनबावड्यातील 4 गावे आहेत. यापैकी बावेली इथं पाणंद रस्त्याचं उद्घाटन गगनबावड्याचे तहसीलदार BJ गोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. पूर्वी नोंद असलेले पाणंद रस्ते, वापरात असणारे पण नोंद नसणारे रस्ते आणि नवीन रस्ते शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन संगनमतानं केले जाणार आहेत, अशी माहिती तहसीलदार गोरे यांनी दिली. याच सेवा पंधरवड्यात बावेली गाव प्लास्टिकमुक्त आणि व्यसनमुक्त होण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना केल्या आहेत. ग्रामपंचायत बावेली सर्व ग्रामस्थांनी या सर्व चांगल्या सूचनांचं आम्ही पालन करू असं एकमतानं सांगण्यात आलं. यावेळी सरपंच युवराज कदम, ग्रामविकास अधिकारी शहाजी माने, तलाठी समीर माळी, तलाठी आशा घेवडे, ग्रामपंचायत सदस्य कोतवाल, ग्रामस्थ उपस्थित होते. TV next मराठीसाठी बावेलीहून कॅमेरामन तुकारामसह राहुल कांबळे.
कुठेतरी कागदोपत्री ते त्याच्यावर त्याची नोंद असणार आहे. तर त्यासाठी एक नमुना पण शासनानं घालून दिलेला आहे. गाव नमुना नंबर 1 फ असा हा नोंदवही आहे. तर ह्या रस्त्याची ह्या नोंदवहीमध्ये नोंद असणार आहे आता पुढे याच्या पुढं. तर असं हे एक अभियान आहे. त्या अनुषंगानं आज इथे एका ठिकाणी म्हणजे काही रस्त्यांच्या बाबतीत थोडं बाजूच्या शेतकऱ्यांनी काही अतिक्रमण केलं असू शकतं किंवा आहे, तर ते अतिक्रमण काढण्यासाठी या ठिकाणी सगळे ग्रामस्थ, गावचे सरपंच जमलेले आहेत. काही तलाठी, ग्रामसेवक, कर्मचारी पण या ठिकाणी आहेत. आता सगळेजण जाऊन आम्ही तो पाणंद रस्ता खुला करणार आहे. तर या पद्धतीनं बाकीचे पण रस्ते असे एक एक रस्ता करून जिथे जिथं अतिक्रमण आहेत किंवा काही अडचणी आहेत त्या अडचणी सोडवल्या जाणार आहेत. तर हे झालं एक पाणंद रस्त्याच्या अनुषंगानं. आणि ह्या सेवा पंधरवड्याचा दुसरा एक भाग म्हणून आहे की प्लास्टिक मुक्ती. तर प्लास्टिक मुक्तीसाठी आज इथंच या सभेमध्ये विस्तृतपणे चर्चा केलेली आहे आणि उपस्थित ग्रामस्थ, गावचे सरपंच या सर्वांनीच आता इथं माझ्यासमक्ष ठरवलेलं आहे की चला आम्ही पण बावेली गावात जो शासनाचा हा प्लास्टिक मुक्तीचा जो उपक्रम आहे तो आम्ही आमच्या गावापुरता तरी अगदी व्यवस्थितपणे आम्ही 100% राबवून दाखवणार आहे.